हे माझा आवाज आला का इथं?
काय माहित आला असं. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना सुप्रभात, सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो पहिल्यांदा तर. आणि तुम्ही टायटल तर पाहिलंच असेल, थंबनेलसुद्धा आपल्या लाईव्हची पाहिलं असेल. तर आज आपल्याला त्याच टॉपिकवरती बोलायचं आहे. तर सर्वांनी पहिल्यांदा तर लाईव्हला या मित्रांनो, मग आपण बोलूयात. एक काम कर ना.
हा. काय स्टँड देऊ का?
पहिल्यांदा तर मित्रांनो, माझा जो आळंदीचा व्हिडिओ पडलेला होता, काल व्हिडिओ मी टाकलेला होता रविवारचा, तर त्याला चांगला प्रतिसाद तुम्ही दिला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो मी. आणि हे जे आहे ना, हे इकडे ठेवा असं म्हणतोय मी. मंद करत बस. सर्वांना जय शिवराय, सुप्रभात, गुड मॉर्निंग पहिल्यांदा तर. आणि तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या आजच्या लाईव्हमध्ये मित्रांनो. आणि आपला टायटल तुम्ही पाहिला असेल, थंबनेल लाईव्हची पाहिलं असेल, तर आपला आजच्या टॉपिकवरती बोलायचं आहे. तर तुम्ही सर्वांनी आज सोशल मीडियामार्फत किंवा न्यूज चॅनलमार्फत पाहिलं असेल की लोणावळ्यामध्ये भुशी डॅमपाशी एक अख्खी फॅमिली, 5 जणांची जी फॅमिली होती, ती फिरायला गेलेली होती, तर ती पूर्णपणे पाण्यामध्ये वाहून गेली. तर हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे मित्रांनो. पण आपण काय काळजी घेतली पाहिजे, आपण स्वतःची काळजी, स्वतःच्या फॅमिलीची काळजी घेतली पाहिजे. अशा ठिकाणी आपण जर जातो, ठीक आहे, आपण एन्जॉय करायला जातो, फिरायला जातो, पण कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे हे तर नक्की सर्वांना माहीत असायलाच पाहिजे. कारण पावसाळ्यामध्ये तर सर्वांनाच आवडतं फिरायला, मला सुद्धा खास करून जास्त आवडतं फिरायला. माझ्या चॅनलला तुम्ही व्हिडिओ पाहसाल की भरपूर प्रमाणात व्हिडिओ आहेत माझे आणि मी जास्त करून पावसाळ्यातच फिरायला जातो मित्रांनो. पण काय रे, बंद कर ना
पाल बंद करतानाच आली घरात.
मग आता, काढ बाहेर, काय मला सांगू नको आता तू, कळलं का? तुला किती वेळा सांगितलं वाजवून नंबर लावीत जा.
अय्या आले इकडं.
केवढी
बा हाय मोठीच आहे.
मला काहीच सांगू नको ते, तू तू बघ काढ बाहेर कशी काढायची तशी, आता मला बोलायला नको लावी तर. तर मित्रांनो, हे आता घरात लाईव्ह असं डिस्टर्ब चालतं मध्ये, काय बोलत होतो ते सुद्धा गेलो विसरून आता. सर्वांनी फिरायला जा, एन्जॉय करायला जा पावसाळ्यामध्ये, पण अशा ठिकाणी आपण स्वतःची व स्वतःच्या फॅमिलीची खबरदारी घेतलीच पाहिजे मित्रांनो. कारण पावसाचं प्रमाण जास्त असतं अशा ठिकाणी जर तुम्ही जर कोणत्याही पर्यटन स्थळावरती जाता किंवा त्या ठिकाणी धबधबे वगैरे असतात, वॉटरफॉल असतात, तर त्या ठिकाणी कसं असतं मित्रांनो, जास्त पाऊस असतो अशा ठिकाणी. तर अशा ठिकाणी आपण पाण्याचा प्रवाहापासून जर थोडंसं लांब राहिलंच पाहिजे, कारण पाण्याचा प्रवाह अशा ठिकाणी कधी वाढ कधीच सांगता येत नाही. कारण कंटिन्यू पाऊस चालू असतो. आता आपल्या इकडे कसं गावाच्या ठिकाणी जास्त कधी कधी पाऊस नसतो, पण ते अशा ठिकाणी कंटिन्यू रिमझिम रिमझिम ना का होईना पण थोडाफार पाऊस चालूच असतो. तर अशा ठिकाणी आपण असं धाडस करायला नको आहे. ते पण जर फॅमिलीबरोबर असेल तर अजिबात पाण्यामध्ये तर पाण्यापाशी तर कुणी जाऊ नये, माझं तर असं स्वतः वैयक्तिक मत आहे मित्रांनो. कारण अशा ठिकाणी पाण्याचा प्रवाह कधी वाढेल, कधी पाणी जास्त वरून येईल सांगता येत नाही. कारण प्रवाह एवढा जास्त असतो, कारण डोंगरावरनं पाणी येत असतं खाली, त्यामुळे प्रवाह एकदम फास्टमध्ये पाणी येत असतं आणि त्याचा प्रवाह कधी वाढेल, पाऊस कंटिन्यू चालू असतो आपला त्या ठिकाणी, त्यामुळे प्रवाह कधी वाढेल हे सांगता येत नाही. तर खबरदारी मित्रांनो आपण घेतलीच पाहिजे आणि एन्जॉय करायला जातो आपण, तर एन्जॉय हा झालाच पाहिजे पावसाळ्यामध्ये आणि अशा ठिकाणी तर खबरदारी घेतलीच पाहिजे. कुठं येईल
इथं खाली किचन वाली
केवढी
एवढी.
जा खिडकी उघड, तुला किती वेळा सांगितलं वाजून बंद करीत जा. हा एकदा आतमध्ये आले जाय किती आता एवढे किती गिची मिळेल आता बरोबर.
हां, काढा तो व्यवस्थित, मला सांगू नको काही. इकडं बाहेर आत बाहेर आलं नाही पाहिजे.
मला शाळेत जायचं.
शाळा नंतर बघा आता, अजून काही लय वेळ नाही झाला एवढ्या शाळेला. कुठे गेला होता फिरायला? डीपी छान आहे.
ऐक, ती खिडकी पण उघडत नाही इकडली.
ते आता एवढे पॅक केलेली मी, कसं काय उघडेल ती खिडकी?
पण इथं आली खाली ती मिक्सर पशी.
ती तिकडली खिडकी उघडी ठेव, ठेव जाळी बिळी सगळी उघडी ठेव. ती जाळी सुद्धा पॅक केलेली आहे मी बाहेरून. पण तुला आहे ना आता काय बोलायचं, तर जाऊ दे,
राहू दे, जाऊ दे.
राहू दे नाही, काढून घे, काढून घे ती बाई.
मी चालले शाळेत.
शाळा बिळात नंतर मग जा, जरा लक्षात घे थोडंसं जरा. ती खिडकी उघडी ठेव तिकडली जाळीची.
जाळी पण नाही उघडत ती.
बाहेरून जा, तिथं मी काठी लावलेली, ती काठी काढ बाहेरून, म्हणजे ती जाळी उघडन.
पण ती इथं आली खाली.
इकडून मग इकडून हे करायचं, ती त्या साईडला जाईल तिकडे. कुठे गेला होता फिरायला? डीपी छान आहे. <laughs> मी नव्हतं कुठं फिरायला गेलो. <laughs> फिरायला मी कुठं नव्हतं गेलो. तर तो कालचा विषय, काल आता तो मला वाटते काय बघितलं का नाही काय माहिती टीव्हीला किंवा मोबाईलवरती. एक अख्खी फॅमिली काय म्हणतात त्याला, भुशी डॅमच्या पशी, भुशी डॅमच्या बॅक साईडला कोणता धबधबा आहे त्यापाशी गेले होते. आणि पाऊस चालू होता कंटिन्यू आणि गेले असतील धबधब्यापाशी मधोमध. तर अचानक पाणी वाढलं जास्त, मध्ये ते अडकून बसले सगळे, एवढे 5 जण, पूर्ण फॅमिली होती, 2 बारखाली मुलं होती, अजून दोघं जेंट्स होते, दोघं तिघी लेडीज होत्या. तर या पूर्ण पाण्यामध्ये मधोमध अडकून बसल्या. पाण्याचा प्रवाह एवढा वाढला आणि त्या प्रवाहाबरोबर गेल्या वाहून, डायरेक्ट धरणामध्येच गेल्या म्हणायचं थोडक्यात. तर आज त्यांचे काहीतरी दोघं का तिघं जण सापडले मृत अवस्थेमध्ये, अजून दोघं जणांचा शोध सुरू आहे. तर ही खबरदारी आपण घेतली पाहिजे ना, कारण आपण पावसाळ्यामध्ये फिरत असतो एन्जॉय करण्यासाठी, तर एन्जॉय आपला झाला पाहिजे पावसाळ्यामध्ये, पण हे आपण याची खबरदारी घेतली पाहिजे फिरायला जाताना. कारण भरपूर काही काही ओव्हर स्मार्ट लई पाण्यामध्ये जातात, पाण्यामध्ये घुसतात. पण अशा ठिकाणी कसं असतं, जास्त पाऊस असतो त्या ठिकाणी, पावसाळा चालू असतो सारखा.
हो,
काय हो काय
इथं मिक्सर पशी उचला ना तिला.
घरात पाल घुसली आता आणि ते काढायचं काम चाललंय. किती वेळा यांना सांगितलं खिडक्या बंद करा, उघडू नका, तर सारखं तेच.
इथं येते मिक्सर पशी. खाली जर गेली किचन मध्ये मग.
बरं चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी. आता पाल काढितो, बघू नंतर. चला. ये.